बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्यासोबत आहे केशव बांद्रेजी, जे प्रभाग क्रमांक 6मधून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे. आणखीन संदीप चरडे, जे की प्रभाग नंबर 3 मधून आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. तर केशवजी, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ काय विजन आहे आपल्या प्रभागच्या, कशा प्रकारचे तुम्ही विकास कार्य करणार त्याबद्दल सांगा.
मी ज्या प्रभागात आहे त्या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि मी जे निवडणूक लढत आहे त्या मुद्द्यासाठीच मी निवडणूक लढत आहे. आमच्या प्रभागामध्ये 300 असं घरं आहे, जे घरं शासनाच्या चुकीनं कुठलाही जमिनी लेवलचा सर्वे न करता ULC act अंतर्गत सातबाऱ्यावर महाराष्ट्र शासनाचं नाव चढलं आहे आणि त्याच्यामुळं लोकांच्या घराची विक्री क्रय विक्रय बंद आहे.
बसाल का? हं? अच्छा.
लोकांना जर कर्ज घ्यायचं आहे तर बँकेतून कर्ज मिळत नाही. अशा अनेक समस्या त्या ठिकाणी आहे. आणि नागनदीचं उगमस्थान वाडीमधून आहे. त्या नागनदीच्या उगमस्थान जे आहे आणि नागनदी जिथून चालली आहे त्या काठ्याला माझा पूर्ण प्रभाग आहे. त्या नागनदीच्या काठेला असलेल्या घराला कुठेही तडा जाऊ नये यासाठी मोठा फंड आणून नागनदीचं संरक्षण भिंत बांधण्याचं हे 2-3 जे विषय आहे हे महत्त्वाचे आहे आणि त्याच्याकरताच म्हणून आम्ही धडपड करत आहे. गेल्या 3 वर्षापासून ULCचा शेरा सातबाऱ्यावरून हटण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहे. मध्यंतरी एक 3 महिन्याआधी माननीय बावनकुळे साहेब, आमदार समीर मेघेजीच्या नेतृत्वात विधानभवनामध्ये आमची बैठक झाली. त्या बैठकीच्या माध्यमातून आणि बावनकुळे साहेब एका मेळाव्याला वाडीत आले होते. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुमचा ULCचा जो शेरा आहे सातबाऱ्यावरचा तो हटून लोकांना दिलासा दिला. त्याच्यानंतर वाडी शहरामध्ये बरेचशा स्लम एरिया आहे, तो झोपडपट्टीच्या पट्ट्याचा विषय आहे. त्या पट्ट्याचा विषयसुद्धा बावनकुळे साहेबांनी करून देण्याचा मानस मान्य आमदाराच्या माध्यमातून व्यक्त केला आहे. हे सगळे जे विषय आहे, रोड, नाली आणि सौंदर्यकरण हा विषय निरंतर चालत राहणार आहे. पण जे लोकांच्या प्रॉपर्टीशी, त्यांच्या घराशी आणि त्यांच्या ज्या डोक्याचा ताण आहे त्या प्रॉपर्टीमुळे त्यांना जो त्रास होत आहे त्या त्रासाला दूर करण्याकरता भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे ते सक्षम आहे. माननीय आमदार आमचे बिलकुल कुठल्याही किंतु परंतु न करता करायला तयार आहे.
निश्चितच आपण लोकाभिमुख मुद्द्याची मांडणी केलेली आहे, लोकांच्या कौल पण त्या दिशेने आहे. म्हटलं आपले शेवटी आपला केशवभाऊ, आपलं काय एक वोट अपील राहणार येथील नागरिकांना, वोट अपील करा.
मी केशव सुदामजी बांद्रे, प्रभाग 6 मधला OBC कॅटेगरीचा उमेदवार आहे. मला नागरिकांना एकच विनंती आहे, मी गेल्या 2015पासून आतापर्यंत शासनाच्या विविध योजनेच्या अंतर्गत आणि काही विधान परिषदेच्या आमदाराच्या माध्यमातून जवळपास 4-4.5 करोडचे कामं मी माझ्या प्रभागात केले आहेत. आणि या कामाच्याच आधारावर आणि माझं जे समोरचं विजन आहे हे लोकांना प्रॉपर्टीचा आणि सगळ्या विकासाच्या कामाचा जो दिलासा त्यांना द्यायचा आहे ते विजन ठेवूनच मी हे निवडणूक लढत आहे. मी नागरिकांना, प्रभागातल्या नागरिकांना, वाडीच्या नागरिकांना विनंती करतो की भारतीय जनता पक्षाच्या समस्त 27 उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्यावं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. वाडीचा विकास करण्यात कुठेही खोळंबा होणार नाही अशी ग्वाही देतो. सर्वांनी मतदान करावं हीच विनंती.
सोबत.